D C P Mane साहेब, कोमल साहेब, किरणकर साहेब, माळाळे साहेब, सर्व उपस्थित पोलीस अधिकारी, इतर विभागाचे अधिक अधिकारी, जुलूस कमांड कमिटीचे पदाधिकारी आणि सर्वच समाजातील समाज बांधव, आपले काही विषय किंवा किंवा काही चर्चा आता झालेल्या आहेत. मागच्या वर्षी सुद्धा हाच विषय पुढे आला होता. मागच्या वर्षी सुद्धा आपण एक पाच सहा मंडळांचा विषय, गणपती मंडळांचा, तो आपण रात्रीतून सर्व स्टेजेस, ईद मिरवणुकीच्या रस्त्यातले सर्व स्टेज आपण रात्रीतून काढून घेतले होते. याही वर्षी आपण ती तयारी ठेवलेली आहे. गणेश मंडळांनी सुद्धा त्याच्यासाठी पॉझिटिव्ह तयारी दर्शवलेली आहे. त्यामुळे जुलूस कमिटीच्या सांगण्यानुसार, जुलूस कमिटीच्या लेखी मागणीनुसार आपण सात तारखेची परमिशन दिलेली आहे. सात तारखेचा जुलूस, त्यातून काही सूचनांमध्ये आता एक सूचना जमीरभाईंची अशी पण होती की जे आपले चार तीन चार ठिकाणी प्रमुख ठिकाणी स्टेज लावून काही देखावे करतात आपले तरुण ईद मिलादच्या अनुषंगाने, त्यासाठी किमान दोन दिवसांची तरी परवानगी द्यावी. या बाबतीत ऑलरेडी सीपी सरांनी सांगितलेलं आहे. सन्माननीय सीपी सरांच्या परवानगीने ही स्टेजेस सात आणि आठ दोन दिवस परवानगी देण्यात येईल. या स्टेजेस जिथे जिथे आहेत, आता सर्व प्रभारी अधिकारी पण इथे आहेत पोलीस स्टेशनचे. हे जे ईद निमित्त जे तीन चार ठिकाणी आपण स्टेजेस लावून त्यांच्या देखाव्यांना परवानग्या देतो, ते देखावे सात आणि आठ या दोन दिवसांसाठी द्यायचे. त्यामुळे सहा तारखेला संध्याकाळी उशिरा गणेश विसर्जन झाल्यानंतर यांना तयारी करावी लागणार आहे स्टेजची आणि डेकोरेशनची. त्यामुळे सात आणि आठ दोन दिवसासाठी आपल्याला ती परवानगी द्यायची आहे. त्यासाठी ऑलरेडी त्यासाठी ऑलरेडी माननीय सीपी सरांनी मान्यता दिलेली आहे. या व्यतिरिक्त शास्त्रीनगर जुलूस मागच्या वर्षी निघाला नव्हता, या वर्षी त्यांनी काढायची प्लॅनिंग केलेली आहे. मला वाटते महापालिकेची, मला महापा म्हणजे माझी महापालिकेला सक्त सूचना असेल ऍटलिस्ट शास्त्रीनगरचे तरी रोडचं काम तुम्ही केलं पाहिजे, कारण ते म्हणतायत तसं पाच पाच वर्षाची खूप छोटी छोटी मुलं आणि सगळ्यात मोठी मोठा जुलूस त्यांचाच असतो आणि सगळे लहान मुलं असतात त्याच्यात. मला नाही वाटत मोठी लोक मोठी मुलं असतात त्यात किंवा मोठे मंडळी पण जास्त नसतात त्यात, सगळी लहान मुलं आहेत. त्यामुळे त्या रोडचं थोडंसं डागडुजीकरण तुमच्याकडून होणं आवश्यक आहे. बाकी दरवर्षीप्रमाणे आपली तयारी असेलच. येणाऱ्या या पैगंबर जयंतीच्या सर्वांना मी शुभेच्छा देतो. आमची शास्त्रीनगर कमिटीच्या सीरत कमिटीच्या अध्यक्षांनी आता अ, प्रश्न मांडला की रोड हे करून द्यावा, आम्हाला मोकळा करून द्यावा, तो तर होणारच आहे. प्लस बंदोबस्त द्यावा. बंदोबस्ताची काळजी करू नका, आपल्याला लागेल तेवढा बंदोबस्त लागेल. भ- भरपूर मनुष्यबळ आपल्याकडे अवेलेबल आहे. पूर्ण बंदोबस्ताची तयारी आपली पोलीस विभागाची झालेली आहे, त्यामुळे बंदोबस्त सुद्धा मुबलक प्रमाणात मिळेल. अ, त्यामुळे कुठल्या अडचणी येणार नाहीत. काही अडचणी आल्या तर आपण एकत्र बसून त्या सॉल्व्ह करू. त्यामुळे येणाऱ्या जयंती, पैगंबर जयंतीच्या.